बातमी आरोग्य विभागाची बौद्धिक दिवाळखोरी चव्हाट्यावरती आणणारी. एका पदभरतीच्या परीक्षेची मॉडेल अँसर शीट म्हणून आरोग्य विभागानं चुकीची उत्तरपत्रिका इंटरनेटवरती अपलोड केल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. आरोग्य विभागाच्या ड संवर्गामध्ये मोडणाऱ्या फील्ड कामगार पदासाठी ही परीक्षा घेण्यात आलेली होती.
मी जेव्हा प्रश्न घरी आपल्या जवळ जेव्हा उत्तरपत्रिका नेला आणि उत्तरपत्रिका नेल्यानंतर मी जेव्हा चेक केला तेव्हा मला तर खूपच असा वाईट वाटला रे बाबा की मला जास्त नाही तर मी पास होणार होतो, मला 70-80 मार्क मिळणाऱ्याची माझी आशा होती, पण जेव्हा मी प्रश्न पाहिलो तेव्हा मला फक्त 24 मार्क मिळालेले होते.
तुम्ही कलेक्टरकडे सुद्धा गेला होतात, काय झालं?
हो मॅडम, मी कलेक्टर ऑफिसला गेला होता, जिथं जे कलेक्टर आहे जिल्हाधिकारी साहेब त्यांनी नम्रतेने माझ्यासोबत बोलले, पण जे दुसरे कलेक्टर होते ज्यांच्याकडे त्यांनी पाठवलं की त्यांच्यासोबत मिळा म्हणून, ते माझ्यावर रागवले मॅडम की म्हणे मला का माहिती तुझ्या प्रश्न परीक्षेच्या मी का करू त्यासाठी, ते मला जोरात ओरडले मॅडम ते.